चाळीसगाव. रोटरी क्लब ऑफ चाळीसगावने महिलांच्या कॅन्सर निर्मूलनासाठी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमांतर्गत 8 ते 14 वर्षे वयोगटातील मुली आणि 45 वर्षांपर्यंतच्या महिलांसाठी मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. या लसीकरणासाठी निधी उभारण्यासाठी रोटरी क्लबने प्रसिद्ध मराठी नाटक एका लग्नाची पुढची गोष्टचा चॅरिटी शो आयोजित केला आहे. या नाटकात महाराष्ट्रातील लोकप्रिय कलाकार प्रशांत दामले आणि कविता लाड यांच्या प्रमुख भूमिका आहेत. हा चॅरिटी शो 24 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता साने गुरुजी हॉल, हिरापूर रोड येथे होणार आहे. रोटरी क्लबचे अध्यक्ष अनिल मालपुरे, सचिव निलेश शर्मा आणि प्रकल्प प्रमुख प्रितेश कटारिया यांच्यासह सर्व सदस्यांनी चाळीसगावच्या नागरिकांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आणि या उदात्त कार्याला पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे.